काही ओबीसी समाजाला, काही दुर्लक्षित असे अल्पसंख्याक लोकांना हा जो त्यांच्यावर झालेला अन्याय आहे, त्यांचा जो राईट आहे त्यांना मिळालेला नाही. विशेषतः अनुसूचित जमाती, आदिवासी समाज या समाजाला जे आहे ते प्रतिनिधित्व मिळालं नसल्यामुळे, प्रतिनिधित्व जेवढं हवं तेवढं मिळालं नसल्यामुळे त्याच्या एका आम्ही जवळपास समाज समाज संघटना चालवत होतो. दोन चार आमच्या समाज संघटना आहेत. मी स्वतः पन्नास पंचेचाळीस वर्ष समाज संघटनेत काम केलेलं आहे. त्या अनुषंगाने मला जो अनुभव आला त्या अनुभवातून मला हे जाणवलं की जाणून बुजून काही त्याच्यासाठी आम्हाला ती एक स्फुरण आलं. जर आपल्याला हा हे प्रस्थापित राजकारणी लोक कोणते का असेना, त्या मला नाव ठेवायचं नाहीये, परंतु प्रस्थापित लोक जे आहेत ते आम्हाला सरसकट असा बेनिफिट जो शासनाचा येतो, कायद्यानुसार मिळतो, तो आम्हाला सरसकट मिळत नाही. त्याच्यामुळे वैतागून आम्ही जाहीर केलं. एक दीड वर्षापासूनच आमचा प्रयत्न चालू होता. आम्ही शासनाला वारंवार उपोषणे केले, मोर्चे केले, धरणे आंदोलन केले. शासनाने आमच्या समाजाची दखल घेतली नाही. जर आमची दखल घेतली नाही तर इतर लोकांशी, इतर समाजाची विचारणा केली असता त्यांची सुद्धा दखल घेतलेली नाही. असा सारासार विचार करता एक प्रकारे या लोकांनी लोकांचे म्हणणं पुढे आलं की बुवा आता आपल्याला राजकारण केल्याशिवाय, राजकीय पक्ष गठीत केल्याशिवाय पर्याय नाही. यासाठी आम्ही राजकीय पक्ष आमचे शरदचंद्र जाधव साहेब यांच्या मदतीने, त्यानंतर किशोर दिवेकर साहेब, आमचे किसन ठोंबरे काका, आमचे जे आहेत रघुनाथ कोळी ताई, हे साबळे सर, पोकळे सर यांच्या सगळ्यांच्या मदतीने जे आहे हा दयाराम इटुबोने आणि शेवरे सर, असे बरेच मंडळी आहेत की जे अजून आलेली नाहीये. तर या सगळ्यांच्या मदतीने वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलं की तुम्ही पक्ष काढा, पक्षाच्या मार्फत आपण आपला राईट जो आहे तो मिळवण्याचा प्रयत्न करू. यासाठी आम्हाला ही संकल्पना सुचली आणि संविधानाने आपल्याला राईट दिलेला आहे. जर तुम्हाला तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही संविधानाच्या राईट प्रमाणे तुम्ही सुद्धा मतदार आहात, या नागरिक नाग, नागरिक आहात आणि तुम्हाला मत देण्याचा अधिकार आहे, तर मतदान घेऊन निवडून येण्याचा सुद्धा अधिकार आहे. असं जेव्हा आम्हाला कळालं, समजलं, अभ्यास केला, त्यानुसार आम्ही हा राज लोकराज्य पक्ष गठीत केला, जो की सर्वव्यापी पक्ष आहे. कोणत्याही जाती धर्माच्या नावाचा पक्ष नाही. लोकांनी लोकांसाठी केलेलं लोकराज्य म्हणजे लोकशाही प्रसारित होणार. हे राष्ट्रीय पार्टी असून, राष्ट्रीय पक्ष असून भारतभर पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही काम करणार आहोत. सगळे जनतेने, सगळ्या समाजाने, सगळ्या धर्मांनी साथ द्यावी ही आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महिला पुढे आल्या तर आम्ही सगळ्यात जास्त प्राधान्य त्यांना देऊ. मग आमचे पन्नास टक्क्याच्या वर गेले तरी चालू, पन्नास टक्क्याच्या वर जरी महिला उभ्या राहिल्या तरी आम्ही त्यांना बिलकुल सहकार्य करू. इतर पक्षाचे सोडून आमच्या पक्षाला का मतदान करावं, त्यांच्यावर अन्याय झालेला नसेल तर नका करू नये, अन्याय झालेला असेल तर बिलकुल करायला पाहिजे. आम्ही लोकांना सगळं जाहीर करतोय. आम्ही आता जे दिलं आपल्याला हे लोकराज्य ध्येय उद्दिष्ट, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल दिलेलं आहे. त्यांचे जे राईट आहेत संविधानाने दिलेले, शिक्षण, आरोग्य, नोकरी, सामाजिक न्याय, हा जोपर्यंत त्या सगळ्या रूट लेवलच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि आम्ही त्यांना ते देणार. जेवढे जमतील तेवढे करू, अठ्ठेचाळीस नाही जमले तर कमी करू, असं काही नाही. परंतु आमचं आमचं उद्दिष्ट अठ्ठेचाळीसच. हे आमची विचारसरणी जुळले तर नक्की जुळू.
तरी कोणाशी वाटतं विचार?
विचारसरणी शाहू फुले आंबेडकर संविधान मानणारा प्रत्येक पक्ष हा आमचा भाऊबंद राहील, निश्चितच आम्ही त्याचा विचार करू. चर्चा चालू आहे, फोनवर झालेले आहे, वरवर झालेले आहे, असं प्रत्यक्ष येऊन अजून झालेलं नाही. नाव सांगायचं झालं तर तसं सांगता येत नाही. युपी, बिहार, दिल्ली वगैरे असे फक्त फोनवर झालेले आहे, इतर झालेलं नाही. त्यांच्याशी नाही, फक्त आमच्या आमच्या विचाराचे पक्ष जे असतील त्यांना आम्ही निश्चितच आमच्या याच्यात हे करू. वंचित सोबत अजून तर नाही, परंतु त्यांचा रिस्पॉन्स असेल तर बघू, आम्ही प्रयत्न करू. आपली वार आमचं बी शंभर पार करू आम्ही. हा, शंभर पार.
माननीय अध्यक्षांनी आपले विचार आणि आपल्या प्रश्नांचे उत्तर दिलेले, परंतु आपल्या सर्व पत्रकार मंडळींना मी सांगू इच्छितो की लोकराज्य पक्ष स्थापन करण्याची जी गरज निर्माण झालेली आहे ती ही सर्वसामान्य सर्व सामान्य सिटीजन्स म्हणजे सर्व नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते घेऊन लोकराज्य पक्ष या मैदानात उतरलेला आहे, असं मी आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना सांगू इच्छितो. आणि जी आज भारत देशामध्ये जी निकडीची जी गरज आहे, आरोग्य म्हणजे आज एखादी महिला जी प्रेग्नेन्सीमध्ये एका हॉस्पिटल्समध्ये, इस्पितळामध्ये जाते, तर आज आरोग्य व्यवस्था जी कशा पद्धतीने आहे ही सुद्धा आपल्याला सांगायची काही आवश्यकता नाही की मुलाचं बाळपणापासून तर त्याच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत ज्या भारतीय संविधानाने दिलेले आपल्याला अधिकार आहेत ते आज या देशामध्ये मिळवण्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागतोय. म्हणजे आरोग्याची दैना झालेली आहे. शिक्षण आज जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये eighty nine thousand schools are banned, म्हणजे एकोणनव्वद हजार शाळा बंद झाल्या गव्हर्नमेंटच्या, तरी सुद्धा भारत देशातील नागरिकांना तो प्रश्न का नाही पडत आहे? कारण की आपल्याला एक गोदी मीडियाच्या माध्यमाने असं आज म्हटलं जातं, बरोबर आहे, त्याच्या त्या चष्मा रूपातून आपण जर पाहिलं तर जे दाखवलं तेच आपण बघतो आणि तेच बघत आहे. आपल्या सर्व सामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या कुठेही प्रेस, मीडिया किंवा कोणत्याही पद्धतीने प्रचार यंत्रणेच्या माध्यमाने आपल्यासमोर आणल्या जात नाही, असं मी इथे स्पष्टपणे सांगू इच्छितो. तसेच शिक्षणाची एवढी दैना झालेली आहे की आज गव्हर्नमेंट शाळा बंद झालेल्या आहेत, प्रायव्हेटायझेशनच्या हातात सगळं शिक्षण व्यवस्था गेलेली आहे, शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. हे आपल्या सर्वांपासून काही वेगळं नाहीये, लपवलेलं नाहीये, आपल्या सर्वांना परिचित असेल. त्यानंतर औद्योगिक जी इंडस्ट्री आहे, आज एका बाजूने फक्त कॉन्क्रिटीकरण केलं जात आहे. आमचं जे सर्वात महत्त्वाचं जे काम आहे लोकराज्य पक्षाचं, या देशातील जल, जंगल, जमीन याचं संवर्धन करण्याचं काम आम्ही लोकराज्य पक्षाच्या माध्यमाने करणार आहोत. आज जर पाहिलं तर आपल्याला कोस्टल रोड हा विकासाच्या माध्यमाने दाखवला जातो, कोस्टल रोड विकास, पण केवळ फक्त एक छोटीशी संकल्पना, फक्त मंत्रालयामध्ये की चार तासाचा प्रवास अर्धा एक तासात होईल आणि मंत्रालयात लोक सुखरूप पोहोचतील, केवळ एवढीशी एक छोटीशी गोष्ट दाखवून म्हणजे सगळेच मंत्रालयात कामाला आहेत का नागरिक? म्हणजे मंत्रालयात पोहोचणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी कोस्टल रोड बनवला जातो आणि आमच्या शैक्षणिक, आरोग्य आणि रोजगाराकडे दुर्लक्ष केलं जातं. हे आम्ही लोकराज्य पक्षाच्या माध्यमाने जनतेला दाखवून देणार आहोत. ही गोष्ट आपल्याला सर्वांना समजली पाहिजे की ज्या पद्धतीने संविधानाने आम्हाला, आज आम्ही संविधानाचे वाचन करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आम्ही हे स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमची जी सर्वात मोठा जो घोषणापत्र आहे, म्हणजे जाहीरनामा म्हटलं जाईल, तर आमची भारतीय संविधान, भारतीय संविधानाची प्रस्ताविका आहे, हाच आमचा घोषणामा असेल. ही गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, कारण की संविधानाने आपल्याला सर्व नागरिकांना अधिकार दिलेले आहेत. मग ह्या ज्या विकासाच्या माध्यमाने जे घोडे नाचवले जातात हे नागरिकांसमोर आम्ही ओपन करण्याचं काम या लोकराज्य पक्षाच्या माध्यमाने करणार आहोत. या कोस्टल रोडच्या माध्यमाने आज आगरी कोळी भूमिपुत्रांना तिथून उठवलं जातंय, त्यांचं तिथून त्यांना विस्थापित केलं जातंय. आज कित्येक अटल सेतू ब्रिज झालेला आहे. अटल सेतू ब्रिज हा तुम्हाला काही नवीन नाही. तुम्हाला याची सर्व जर इतिहास आणि पारामुळे जर पाहिली तर तुम्ही जर पाहिले इथच्या भूमिपुत्रांवर अन्याय आहे, कारण की इथच्या नावाशिवाच्या माध्यमाने न्हावाशेवा ब्रिज होऊन तिथून त्यांना तिकडे हनुमान कोळीवाड्याकडे त्यांचं तिकडे पुनर्वसन केलेलं आहे. हे पाहिजे तर तिकडे जाऊन तुम्ही विचारू शकता, आपल्या आपलेच बांधव आहेत. आणि तिथे गेल्यानंतर तिथे सुद्धा काय येतं की तिथं तुमचं पुनर्वसन केलं आणि पुनर्वसनाच्या माध्यमाने नंतर ती जागा सुद्धा डिफेन्सची निघते. म्हणजे शासन कुठेतरी आपली विकासाच्या विकासात्मक धोरणात्मक नावाने आपली फसवणूक करते असा आम्ही लोकराज्य पक्षाच्या वतीने स्पष्ट आरोप करतोय, असं मी आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना सांगू इच्छितो. त्यानंतर आज ज्या पद्धतीने या देशाचं जे कडू विष पाजलं जात आहे, म्हणजे धर्मांध व्यवस्थेंना आज तुम्ही आज आपण बळी पडतोय. आपल्या बंधुता जे टिकवण्याचं काम आहे हे भारतीय संविधानाचं प्रमुख उद्दिष्ट आहे आणि काही पक्ष त्या बंधुता तोडण्याचं काम, धर्मांमध्ये भांडण लावण्याचं काम आणि जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करून आपली राजकीय पोळी वाजवतात, याला सुद्धा बेधडक उत्तर आज लोकराज्य पक्षाच्या वतीने देणार असं मी घोषित करतो. यानंतर आम्ही सर्वात मोठा जो मानस आहे आमचा तो म्हणजे हा आहे की आज आपण जे बघत आहात या देशाची या राज्याची जी दुरवस्था झालेली आहे याला सर्वस्वी जबाबदार राजकारणी आहे. आणि मी म्हणेल राजकारणीच नाही तर आपण मतदार म्हणून नागरिक सुद्धा जबाबदार आहोत. या देशाचे आपण मालक आहोत, आपण मूळ निवासी आहोत आणि असं असताना सुद्धा या देशामध्ये आज आपल्याला आपल्या अधिकारासाठी भीक मागितली जाते. आणि आमचे समाज बांधव आज एखाद्या या या प्रक्रियेमध्ये सहभाग घेण्यासाठी एखाद्या पक्षाच्या त्याला दारामध्ये बसावं लागतं, त्यांना लाथाडलं जातं. आपला आज एवढा समाज संघटित असून सुद्धा त्याला लाथाडलं जातं आणि त्याची लाचारी गुलामगिरी केल्याशिवाय तिथं त्याला तिकीट मिळत नाही. ही आज गोष्ट झालेली आहे. म्हणून समाजा समाजामध्ये दलाल पैदा झालेले आहे, ही गोष्ट आज इथं मी तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणून आमच्या समाजाचं एक सर्वात आपल्या जे लोकराज्य पक्षाचं जे एक सर्वात मोठी जी घोषणा असेल की हमें देने वाला समाज बनाना है, मांगने वाला समाज नहीं बनाना है, क्योंकि मांगने वाला समाज लाचार और सबसे बड़ा मूर्ख समाज बनता है और सबसे बड़ा अधिकारहीन समाज बन सकता है. तो हमें देने वाला समाज बनाना है. हमें संविधान ने दिया है, ये बात को हमें ध्यान में रखते हुए आज की ये पत्रकार परिषद बुलाई गई है. और सबसे बड़ी जो पैमाने में हमारी जो बात है आज की, म्हणजे माफ करा पण हिंदीमधून पण सुरुवात झाली, हिंदी आपली राष्ट्रच भाषा आहे आणि यामध्ये जर आपण सुरुवात जर बघितली तर आम्ही आमचं जे सर्वात महत्त्वाचं जे धोरण असणार आहे ते म्हणजे शिक्षण, आरोग्य, औद्योगिक आणि रोजगार, जे आज या धर्मांध आणि या हुकुमशहा हुकमरान लोकांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि विकासाचं ढोंग दाखवलेलं आहे, यांना आम्ही बेधडक उत्तर देण्यासाठी आज लोकराज्य पक्षाची स्थापना झालेली आहे असं आम्ही घोषित करतो. आणि या संविधानात्मक मूलभूत हक्कासाठी आमचा पक्ष, आमची संघटना, आमचे कार्यकर्ते जोमाने काम करतील आणि येणाऱ्या काळामध्ये याच देशामध्ये, या राज्यामध्ये लोकराज्याच्या माध्यमाने लोकांमधून लोक उमेदवार निवडून देण्याचं काम, जी संकल्पना आहे ती राबवण्याचं काम लोकराज्य पक्ष करणार आहे. धन्यवाद.